माजी व भावी नगराध्यक्ष डॉक्टर विठ्ठलराव कुंभलवार, आमचे सहकारी मित्र बिलोलीचे माजी नगराध्यक्ष यादवराव तुडमे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष बालाजीराव शिंदे, आमचे तालुका अध्यक्ष रणजित हिवराळे, आनंदराव बिराजदार गुरुजी, बाळासाहेब पाटील, आमचे माजी तालुका अध्यक्ष श्रीनिवास नरवाडे, प्रताप पाटील जिगळेकर, अशोक फुलगे, प्रताप पाटील जिगळेकर, रवी पाटील, मारुतराव दगडे सरपंच, चिरंजीव रवी, पंढरी पप्पुलवार, वसंतराव चन्नारेड्डी नोदलवार, एन बी वाघमा वाघमोडे, संतोष चव्हाण, राम गवते, लक्ष्मण भंडारे, लालू शेट्टीवार, अंबादास शिंगारे, सदाशिव पाटील, अशोक कदम, गोविंद पाटील, शंकर पाटील, संतोष पुयट, गंगाधर पाटील नरवाडे. सगळ्या उमेदवारांची नावं आपल्याला माहित आहेत तरी मी रिपीट करतो. कोनेवार मीना हनुमल्लू, शेख फहीम कैमुद्दीन, दैवशिला साईनाथ गाजरे, अहमद दत्ता राजेश्वर, नामे नामतेश सयाराम, लक्ष्मी रमेश करपे, पप्पुलवार अनिता सयारेड्डी, सयाराम व्यंकट, बॅटरी टेम्पल, शेख अफजल, शेख अफजल, शेख शेर बेगम, जालावार सरस्वती लक्ष्मण, हनुमल्लू दिगंबर, मनुषा गोविंद मुंगिलवार, अशोक वानुळे, शंकर शिवलिंग येरावार, शीतल विलास मोमिनवार, मारुती सायलू कोट्टलवार.
डॉक्टर कुडमुलवार यांच्या बरोबर ज्या वीस वार्डामध्ये दहा वार्डामध्ये वीस लोकांनी भरलेलं आहे, कोणाचं नाव एखाद्या राहू शकतं माझ्याकडून, ते सर्व उमेदवार, पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आमचे सहकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मला अतिशय मनापासून आनंद आहे की ज्यांना राजकारणामध्ये मी आणलं डॉक्टर कुडमुलवारला, कारण डॉक्टर कुडमुलवार क्लास वन अधिकारी होते तेव्हापासून त्यांची माझी ओळख होती, कारण मी आमदार होतो आणि ते ॲग्रिकल्चर ऑफिसर होते डिस्ट्रिक्ट. हे रिटायर होणार म्हणल्यानंतर आमची त्यांच्यावर नजर होतीच की बा केव्हा रिटायर होतात आणि यांना केव्हा राजकारणात आणायचं. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जसं त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, त्यांना आपण उमेदवारी दिली आणि आपण कुंडलवाडीच्या जनतेने त्यांच्यावर विश्वास केला आणि त्यांना आपण मागे संधी दिली. आता बिराजदार गुरुजी म्हणल्याप्रमाणे गेल्या चाळीस वर्षापासून मी या भागामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. पवार, आपणही पाहिलं असेल, मीही पाहिलंय, कुंडलवाडी शहरामध्ये डॉक्टर विठ्ठलरावच्या काळामध्ये जेवढे काही कामं झाली ते याच्या पूर्वी झालेली नव्हती. आज आमचा अजितदादा राष्ट्रवादी पवार हा पक्ष महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. हा सर्वात महत्वाचा भाग आहे माझ्या दृष्टीने. यहाँ के मुस्लिम भाइयों को मेरे को खास करके दरखास्त करनी है, आपको अगर याद होगा, आपकी जो दफन भूमि है उसका पहले कंपाउंड का काम मैंने शुरू किया था, आधा रहा था, बाद में विठ्ठलराव तुमच्या काळामध्ये ते पूर्ण झालं. भारतीय जनता पक्षाचे नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण डॉक्टर विठ्ठलराव तुमच्याच काळामध्ये झालं, बरोबर आहे ना? तो कार्यक्रम झाला होता, मला आमच्या मोठे कार्यक्रम स्वतः आमच्या ताई आल्या होत्या त्यावेळेस. आणि मला आणखीन एक महत्वाचं सांगितलं पाहिजे, की आज आमचे नेते अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत, सगळ्यात मोठा भाग ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचं बजेट आहे. म्हणून डॉक्टर कुडमुलवार, तुम्ही आताच एक जाहीरनामा काढा. त्या जाहीरनाम्यामध्ये प्रथम क्रमांक कुंडलवाडीच्या विकासाच्या दृष्टीने काय केलं पाहिजे. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तर देवेंद्र फडणवीसच्या निवडणुकीमध्ये मी म्हणालो होतो की इथं इंदिरा आवासची घरकुल झालं पाहिजे. आणि विठ्ठलराव, तुमचं अभिनंदन की ते काम तुम्ही जवळपास सोळाशे काहीतरी घरकुल हा हा विठ्ठलरावच्या काळात झालं, त्याच्या अगोदर एकही घरकुल झालं नव्हतं मी तुम्हाला. मग आताही तुम्ही एक यादी तयार करा, या शहराच्या दृष्टीने जी काही महत्वाची विकासाची कामं आहेत. आपण दादांना बोलू. मी दादांशी चर्चा केलेली आहे. मी त्यांना हेही सांगितलं की निवडणुकीच्या निमित्ताने लोक प्रश्न मांडतात, आम्हाला आश्वासनं द्यावं लागतात, त्यानंतर आपण त्याबद्दल आपण काम केलं पाहिजे. दादा तुम्हाला माहित आहे की शब्दाचे पक्के आहेत, काम करतो म्हटल्यावर ते नक्की करतात. म्हणून तुम्ही तसा एक जाहीरनामा काढा आणि त्यामध्ये आपण कोणकोणती विकासाची कामं करायची आहेत त्याचा एक आपण जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करू. माझी पूर्वीपासून इच्छा होती, डॉक्टर तुम्हालाही मी बोललो होतो, इथे एक चांगलं गार्डन झालं पाहिजे. आपल्या कुंडलवाडी शहराच्या लगत मोठमोठे तलाव आहेत, तर आपण तलावाचं सुशोभीकरण आणि त्याला लागून गार्डन असा एक प्रस्ताव तुम्ही करा. मी परवा अर्जापूरला पाहिलं आणि अतिशय चांगलं केलं मी तुम्हाला, म्हणून आपल्याला देखील इथं त्या प्रकारची संधी मिळेल असं मला विश्वास आहे. आता आपल्या कुंडलवाडीपासून जरी धर्माबादमध्ये असलं तरी आमचं काळेश्वर मंदिर आहे, काळेश्वर मंदिर संगमेश्वर, त्या ठिकाणी आपण त्याला पर्यटन स्थळामध्ये त्याला हे केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण आपले भाविक भक्त कसे जातील आणि त्याही ठिकाणी एखादं गार्डन घाट वगैरे करण्याचं जवळपास मंजुरी मिळाल्यासारखी आहे. माझी इथल्या खास करून मुस्लिम बांधवांना विनंती आहे, आपण जवळपास तीन की चार लोक उभे केले. आज महाराष्ट्रामध्ये तीन पक्ष सत्तेमध्ये आहेत, एक बीजेपी, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना आणि आमचं राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच मायनॉरिटीला आम्ही खूप संधी दिलेली आहे. मुश्रीफ साहेब हे आमचे मंत्री आहेत, तुम्हाला मी सांगतो, आमच्या पक्षाच्या माध्यमातून.
नवाब मलिक यांच्या मुलीला आपण उमेदवारी दिली, निवडून आली. आणि मी मागच्या सभेमध्ये सांगितलं, परवा जेव्हा काही एम एल सीच्या जागा होत्या तर एका आपण सांगलीच्या मायनॉरिटीच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपण संधी दिली. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आज काँग्रेस स्वतःला सेक्युलर समजते आहे, सेक्युलर मी त्याच्याबद्दल वाद घालत नाही, पण माझं म्हणणं आहे काँग्रेसनं शिवसेनेची युती केली होती का पवार केली होती की नाही? महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची आणि शिवसेनेची युती झाली होती. मग सेक्युलर तुम्ही म्हणता, मला मी म्हणत नाही की. आणि दुसऱ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेसची सत्ता दिल्लीमध्येही नाही आणि महाराष्ट्रामध्येही नाही. तुम्हाला जर कोंडलवाडीचा विकास करायचा असेल तर कोंडल कोंडलवाडीचा तुम्हाला विकास करायचा असेल तर तुम्हाला शासनाच्या मार्फत निधी आणावा लागतो. आणि जोपर्यंत शासन तुमच्या बाजूने नाही तुम्ही विकासाचे कामं करू शकत नाही तुम्हाला. म्हणून माझी आपल्या इथल्या सर्व जाती धर्माच्या बांधवांना माझी विनंती आहे, आपण विठ्ठलरावचं काम मागच्या पाच वर्षामध्ये पाहिलंय, क्लास वन अधिकारी राहिलेले आहेत, त्यांना प्रशासनामध्ये काम कसं मंजूर करून घ्यावं याचं ज्ञान आहे. आणि त्यांच्या मागे आमची आणि डॉक्टर आमची आणि आमचे उपमुख्यमंत्री अजित दादा यांची ताकद त्यांच्या बरोबर आहे. म्हणून आपण आता जे अतिशय वृद्ध असे आपले या ठिकाणचे नागरिक आले मारुतराव, आणि मला म्हणाले, दादा विठ्ठलराव निवडून आले असे जाहीर करून टाका. आज अशी परिस्थिती आहे कुंडलवाडीमध्ये, कारण समोर तुम्हाला माहित आहे, एक तर खरं पाहिलं तर पक्षानं बीजेपीनं यांच्यावर अन्यायच केलाय, मला म्हणायला हरकत नाही, त्या पक्षाचा विषय पण अन्यायच केला ना. तुम्ही अखेरपर्यंत त्यांना उमेदवारी देतो म्हणालात आणि ऐनवेळी नाही म्हणालात, तर ही तुमच्या दृष्टीनं हे तुमच्या इथेच घडलं असं नाही, बिलोलीलाही तेच घडलं तुम्हाला. मी तर असं म्हणेन की बिलोलीच्या राजकारणाच्या दृष्टीनं आज दोन्ही घटना, तिकडे इंद्रजीत आणि इकडे विठ्ठलराव कुरनुबे, ही अतिशय मोठी राजकीय दृष्ट्या फार मोठी घटना आहे. आणि आपण निश्चित विठ्ठलराव, आम्ही तुम्ही आमच्या बरोबर आलात, आम्ही तुमच्या बरोबर पूर्ण ताकदीनिशी राहू आणि आपण त्या कुंडलवाडीच्या विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही, अशा प्रकारचं मी या ठिकाणी जाहीर आश्वासन देतो. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.